काय म्हणणार अंकुर भाऊ?
काहीच म्हणून नाही भावाला व्हिडिओ बंद कर.
बरं, पाणी कसं काय आपलं?
जातो आता.
आणखी आहे बाय, लगेच टाकील बघा शॉर्ट व्हिडिओ.
ते टाकून दे, तो येणार नाही परत बरं का दादा.
पाय बघा.
हे असं व्हिडिओ टाकला काम तरी असं यायचं नाही म्हणा.
मग इकडे इकडे लवकर, इकडे लवकर.
मी येणार नाही, जाऊ बंद कर मग, ते बंद कर.
अरे मी काय व्हिडिओ टाकणार आहे की इकडे? हा केलं, चला बघ.
हो.
नमस्कार अनिकेत भाऊ.
नमस्कार विकी दादा.
मग त्या दिवशी मग कुत्र्याला लागलं का काही?
हो, जखम झालेली थोडी.
कुठं गळ्याला धरेल का त्याला?
का कमराला.
मी काय म्हणलो तुला, 100% बिबट्यानं कार्यक्रम केला नाही म्हणलं.
काही कॅमेरामध्ये का?
चला मग वांगे पाहायला चला आपल्या.
हो, जाऊ ना. 100%.
100%.
त्यांना पण.
हा ते लय लागेल काय कमराला?
नाही, एवढं काही.
पण अंदाज बरोबर होता की नाही आपल्याला? धरलं म्हणलं अंक्याच्या कुत्रे. हा
तो विकी भाऊचा अंदाज दरवेळेस खरा असतो.
<laughs> काही चाटा आणून राहिलं तू.
इकडे घ्या ना, इकडे घ्या ना. विकी भाऊ म्हणले होते, त्यांची गाय जाणार होती, तर ते म्हणले होते गायला त्रास होतोय म्हणल्यावर गोरच होईल, 100% गायला गोरच झाला.
असं आहे का?
परत विकी भाऊ म्हणे वांग्यांना खूप भाव राहतील, तू पण वांगे लाव. पण माझी थोडं पाण्याची परिस्थिती असल्यामुळं मी वांगे लावले नाही. विकी भाऊनी लावले. आता इतके खूप छान वांगे आहे, तुम्ही बघू शकता आता व्हिडिओ मध्ये पुढं.
तुला मग आता आहे ना बरं का अनिकेत, आपण आता जाऊ पाहायला. आणि फुलं लागलेले आणि एक दोन ठिकाणी कळ्या पण लागलेल्या आहे वांग्याच्या.
चालेल ना, जाऊ ना.
तर मग तू सांग मला कसं काय बा, गायडन्स कर.
मी त्याच्या
शक्यतो मी कोणाला विचारित नाही, पण तुला विचारतो.
मग प्रेमाने सांगू.
कारण नाही, विषय काय राहतो माहिती का? तुम्हाला पण सांगतो. विषय असा राहतो, एक मिनटं बरं का. तर विषय असा राहतो माहिती का, जर माणूस जर अनुभव म्हणजे एखाद्याला अनुभव आहे, समजा अनिकेतला अनुभव आहे वांगे लावण्याचा किंवा वांगे पिकवण्याचा अनुभव आहे, त्याला जर विचारलं तर आपल्याकडून चुका नाही होणार. बरोबर आहे ना? बरोबर आहे का अनिकेत?
100% बरोबर.
पण मी काय कोणाला विचारलंच नाही. पप्पा पण म्हणत होते मला की ज्यांनी लावलेले वांगे त्यांना विचार, चार लोकांकडून त्यांचा अनुभव घे. तर माझं असं म्हणणं होतं, माणूस शिकल्याशिवाय म्हणजे चुकल्याशिवाय माणूस त्याला अनुभव येत नाही.
शिकत नाही.
बरोबर? इकडे अनुभव आणखी
पण समजा मी एक साधं हे मारलं, औषध मारलं, त्याच्याने जर आपल्याला जर फरक जर पडला तर मग एवढं महागाचं औषध मारून फायदा नाही ना. ती गोष्ट आपण शिकली पाहिजे. आणि त्याच्यामुळे मी कोणाचं हे घेत नाही. आणि एकंदरीत आपण अनिकेत भाऊ, आपण बघूया आपण आता जाऊन की आपले वांगे बिंगे कसं काय तुम्हाला दिसायला एकंदरीत. हा, चालेल ना. तुम्हाला काय काम आहे का सध्या? काही कामं झाले माझे. झाले, आवरले, जाऊ मग आपण बरं का. हा, काही विषय नाही ना. अनिकेत भाऊचं कुत्रं धरलं होतं त्या दिवशी.
आणि भाऊ एकदम लाईव्ह बघितलं का तुला तशी नोटीस नोटीस म्हणजे पण ते कदाचित तो त्या दिवशी बिबट्या होता ना तो लहान पिल्लू, ते असेल 100%. त्याच्यामुळे ते कुत्रं तुमचं वाचलेलं आहे, लक्षात घ्या तुम्ही. आणि चांगलं तोडलेलं आहे मागून.
अनिकेतला बोलवलं होतं आपला प्लॉट बघायला, पण तो आला नाही. सहज चक्कर मारता मारता एक फूल दिसलं पडलेलं, तर मग निरीक्षण केलं तर त्याला ते म्हणजे ते कळी असते ना ती याची वांग्याची कळी, तर ती त्याच्यामध्ये आळाईनं असं पोखरलेलं होतं. तर मग कळालं की ती आळी लागलेली आहे आपली याची फळ पोखरणारी आळी. त्यासाठी आपण औषध वगैरे आणायला गेलो होतो, औषध वगैरे आणलेले. आणि म्हटलं अजून आपण काय काय मारू शकतो, तर त्याच्यामध्ये आपण कळी जास्त लागायला आणि सेटिंग होण्यासाठी म्हणजे असं 2-3 पोषक वगैरे, बोरॉन वगैरे, त्याच्यानंतर मॅग्नेशियम आणि कॅल्शियम, त्याचं असं एक मिक्सचर आणलेलं आहे. त्याच्यानंतर 052 34 असं दोन्ही मिक्स मारायचं आहे आणि 2 कीटकनाशक असं आणलेलं आहे मिक्सचर. तुम्हाला दाखवतो मी तसं काय काय औषध आणलेले. आणि एक मिनटं, ही आपली वांग्याची स्टेज आहे आता सध्या शेतीला. काही काही ठिकाणी फुलं लागलेले आहे बघ, इथं कळी लागली, कळी निघते, सेट होती इथं. तर मग अशा सिच्युएशनला आहे, पण त्याच्यामध्ये आळ्या अटॅक करून राहिल्या त्या. तर त्याच्यासाठी आपण आहे ना औषध वगैरे आणलेली आहे. मग आता एक स्प्रे घेऊन टाकू आज, आणि उद्या संध्याकाळी किंवा आज संध्याकाळी लगेच त्याला ड्रिचिंग पण द्यायची आपल्याला. तब्येत थोडी जाम आहे. आणि आमची विहीर पाणी बघा इथे, मरणाच पाणी, पाण्याची कुठली कमतरता नाही आहे. तर हे बघा, पहिलं जे घेतलेलं आहे कीटकनाशक ते हमला घेतलेले आहे. आपल्या तरी पहिलं कीटकनाशक आहे, त्याच्यामध्ये कंटेंट असं आहे ते क्लोरोपायरीफॉस आहे 50% आणि प्लस सायपरमेथिन 5% इशी आहे, असं एक आहे. आणि अजून एक घेतलेलं आहे आपण ते ना हे घेतलेलं आहे चार्ली म्हणून, त्याच्यामध्ये हे आपलं इमेमॅक्टिन बेन्झॉईट आहे 5%मध्ये. असे दोन प्रकारचे घेतले आपण. आणि ते काय एका पंपाला किती 10 ग्रॅम घ्यायचं ते, त्याच्यामध्ये माप पण असतं आणि 15 ml घ्यायचं हमला म्हणून.
वाटलं होतं की थोडंसं ब्रँडेड औषध मारावं, पण मग पहिल्याच याच्यात म्हणजे स्टार्टिंगला आपलं त्याच्यामुळे थोडं बेसिक मारावं म्हटलं. आणि त्याच्यासोबत हे बोरॉन, झिंक आणि मॅग्नेशियमचं एक मिक्सचर आहे, त्याचं घ्यायचं आहे. पंपाला 20 ग्रॅम म्हणून घ्यायचं आहे. अजून या 05234 खत हे असं एक हे घ्यायचं आपल्याला स्प्रे एवढ्याचा सगळ्यांचा. तर मग औषधं घेतलेली आणि 10 गुंठाला आपण 2 पंप स्प्रे करू आपण 50 लिटरचे, 25-25 लिटर असे दोनमध्ये, कारण थोडंसं आता फुटवा जास्त झालं ना, त्याच्यामुळं मग आता ते जास्त म्हणजे ओलं प्रत्येक ठिकाणी औषध पोचलं पाहिजे त्याच्यामुळे. सॉरी. आणि आपल्याला डोंगळे लावलेले त्याच्यावर त्याला पण थोडंसं बुरशी वाटते, तर मग त्याला पण आपण बुरशीनाशक वगैरे आपण मारून घेऊ. त्याच्यामध्ये बुरशीनाशकमध्ये पण औषध आणलेलं होतं आपण, त्याच्यानंतर बाहेरचं जंप घेतलेले आहे बाहेरचं, आणि सापक्युअर म्हणून आहे ते कॉन्टॅक्ट आणि सिस्टमॅटिक फंगिसाईड आहे ते, इथं आहे ते कॉन्टॅक्ट आणि सिस्टमॅटिक फंगिसाईड आहे. तर आपण पंप भरून घेऊ आणि देऊ चालू करून मारायला. एकंदरीत असं नियोजन आहे. आणि आपला शिंबा दाखवतो तुम्हाला. शिंबा, ए शिंबा, शिंबा, हा शिंबा, काय रे भाऊ, चल उडी मार, चल. त्याचे ना डोळ्याला थोडंसं हे झालेलं आहे, आपला खरूज म्हणतो ना तो झालेला आहे, त्याला आणलेलं आहे आता डॉक्टरकडे इंजेक्शन वगैरे देऊन घेतलेलं आहे. होईल ते नीट 2-3 दिवसात. हां सिंबॉनी हे होय लांब, मी अशी येड्यावाणी करत असतो. बरं सोडा विषय. पंप आहे आपला आला, 2 वर्षापूर्वी घेतला होता पंप.
ऐ बद्याम नाही, चाटायचं राहतं त्याला, औषध बिवषध चाटतो. विषबाधा झाली होती भाऊला, नीट केला आत्ताच. वस्तू घेऊन पळायच्या आणि चाटायचं फक्त, बाकी दुसरं काय जमत नाही भाऊला. आणि आमचा म्हणे त्याला कोणतरी अटॅक केला इथं, धरलेलं आहे त्याला. हा शेपटी पैसे धरलेले आहे त्याला मण्याला. औषध मारून फक्त अर्धा पाऊण तास झालाय आणि आळ्या डायरेक्ट मारून गेलाय. तुम्हाला दाखवतो, आळी मेली ती आळी. अजून असे रिझल्ट एकदम भारी भेटला आपल्याला, अर्ध्या तासातच कळले रिझल्ट, जबरदस्त रिझल्ट आहे.
जनावरांसाठी मका घेतलेली आहे आणि हाईट फक्त किती वाढलेली माहिती का? 4, 4.5, 5 फूट वाढलेली आहे. काय गुंठा घेतली असेल बरं? कमेंटमध्ये नक्की सांगा, गेस करा. हे बघा कशी मका, पातळच आहे, एवढी काही नाही आहे. आपल्या शेजारीच घेतली. तर थोडासा प्रॉब्लेम झाला होता, त्यांना पाणी नव्हतं भरायला, त्याच्यामुळे ती अशी पातळ आणि थोडीशी वाढ तिची कमी झालेली आहे. पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की काय भाव घेतले असेल मी का मग. तर मग आवरे आपला व्लॉग इथंच समाप्त होतो. आम्ही पण आता गाई वगैरे पिवतो, घरी जातो, तर जेवण करून झोपायचं आहे. तुम्ही पण जेवण करा व्यवस्थित आणि निवांत झोपा. Good night, take care. आणि हो, जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा.